नमस्कार, मी रिगल rigals pakkruti या चॅनलवरती आपले स्वागत करते. आता थोड्याच दिवसात बाप्पांचे आगमन होणार आहे आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपल्या लाडक्या बाप्पांना सगळ्यात जास्त आवडणारा नैवेद्य ते म्हणजे मोदक. तर आज आपण हीच रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी इथे मी कढईमध्ये साधारणपणे दोन चमचे खसखस घेतली आहे आणि ती खसखस छान अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता ही खसखस मी इथे भाजून घेतलेली आहे आणि ते एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्या मोदकाचे सारण बनवायचे आहे. तर त्यासाठी सुरुवातीला मी एक एक चमचा तूप घेतले आहे आणि हे ड्रायफ्रूट्स मी त्यामध्ये तळून घेणार आहे. त्यासाठी सगळ्यात अगोदर मी यामध्ये हे बेदाणे यामध्ये टाकले आहे आणि ते छान असे या तुपामध्ये तळून घेणार आहे. हे ड्रायफ्रूट्स तळून घेतल्यामुळे किंवा ह्या तुपामध्ये थोडेसे भाजल्यामुळे चवीला खूप छान लागतात. आता यामध्ये मी नंतर काजू आणि बदामाचे मी तुकडे करून घेतलेले होते, ते देखील या तुपामध्ये टाकलेले आहेत आणि ते सुद्धा छान असे ह्या तुपामध्ये परतून घेतलेले आहेत. आणि तसेच यामध्ये मी पिस्ते देखील टाकलेले आहेत. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते तुम्ही टाकू शकता. आता नंतर यामध्ये मी एक चमचा तूप घेतलेले आहे आणि या तुपामध्ये किसलेलं ओलं खोबरं मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे, ते म्हणजे मी एक कप घेतलेलं आहे. आणि हे खोबरं छान असं ह्या तुपामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी छान असं हे खोबरं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर मी यामध्ये एक कप गूळ घातलेला आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही अर्धा कप देखील यामध्ये गूळ घालू शकता. मला खोबऱ्यामध्ये गूळ हा आवडतो, जेवढं खोबरं तेवढा गूळ म्हणून मी इथं घातलेला आहे. आता आपलं हे सारण थोडंसं सुटलेलं आहे, तर त्यावेळेस मी यामध्ये भाजलेली खसखस आणि आपण जे भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स होते ते देखील यामध्ये मी घालून घेतलेले आहे. आणि पुन्हा हे सारण छान असं परतून घ्यायचे आहेत. या सारणामध्ये हे ड्रायफ्रूट्स आणि भाजलेली खसखस आहे ते व्यवस्थित अशी मिक्स करायचे आहे. आपल्याला हे सारण कोरडं होईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी जायफळ आणि वेलदोड्याची जी पूड करून घेतलेली होती ते देखील यामध्ये टाकलेले आहे. यामुळे आपल्या मोदकाला खूप छान चव येते आणि ते देखील यामध्ये मी मिक्स करून घेतलेले आहे. आणि आता आपले हे सारण कोरडे झालेले आहे ते मी काढून घेतलेले आहे. आता या मोदकासाठी आपल्याला उकड बनवायचे आहे. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी एक कप तांदळाचे पीठ आणि एक टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे आणि थोडंसं मीठ घातलेले आहे आणि हे सर्व असं मिक्स केलेले आहे. कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे हे आपल्याला आपल्या उकडीला छान असं बाइंडिंग येतं, त्यामुळे मी इथे एक टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर टाकलेलं आहे. आता इथे मी हे आपलं जे सारण होतं ते हे काढून घेतलेले आहे. आता आपल्याला उकड बनवण्यासाठी मी एक कप तांदळाचे पीठ घेतलेले होते, म्हणून पाणी देखील मी एकच कप घेतलेले आहे आणि एक टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतले होते, त्यामुळे यामध्ये मी एक टेबलस्पून दूध घातले आहे. म्हणजे जेवढं आपलं पीठ आहे तेवढेच इथे मी पाणी घेतलेले आहे आणि यामध्येच ही उकड व्यवस्थित मऊ होण्यासाठी ती या भांड्याला चिकटू नये म्हणून एक चमचा तूप घातलेले आहे. आणि आपण जे पीठ घेतलेलं होतं तर ते पीठ असं या पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित असं या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी हे चौबाजूने व्यवस्थित असं हे पीठ मिक्स करून घेत आहे. तुमच्याकडं अशा प्रकारचं तर लाकडी एखादं उलटणं किंवा तुमच्याकडे लाटणं असतं ना, त्याने तुम्ही ही उकड जर काढली तर तुम्हाला हे परतायला बरं पडतं आणि हे चिकटून देखील बसत नाही. तर तुम्ही इथे पाहू शकता ही छान अशी उकड या पाण्यामध्ये मी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. कोरडी ठेवायची नाही, ती छान अशी व्यवस्थित अशी लगेच पटपट परतून घ्यायची आहे. हिला मी दोन मिनिट अशीच छान अशी परतून घेतलेली आहे आणि नंतर दोन मिनिट मी असंच याच्यावरती झाकण ठेवून दिलेलं आहे आणि एक वाफ काढलेली आहे. आपल्याला त्यावेळेस गॅसची फ्लेम ही अगदी लोच ठेवायची आहे. आता दोन मिनिटानंतर मी हे झाकण काढून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथे दोन मिनिटांनी हे तांदळाचं पीठ छान असं वाफलेलं आहे. आता हे पीठ आपण ह्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. हे पीठ मी सर्व असे ह्या ताटामध्ये काढून घेतलेले आहे. आता हे पीठ गरम असतानाच आपल्याला सर्व असं एकजीव करायचं आहे आणि हे पीठ खूप गरम असतं, त्यासाठी इथे मी हे एक फुलपात्र घेतलेलं आहे आणि फुल फुलपात्राच्या साहाय्याने हे पीठ सर्व असं गरम आहे तेव्हाच एकजीव करून घ्यायचं आहे, छान असं मळून घ्यायचं आहे. गरम असतानाच हे पीठ जर तुम्ही हे पटपट असं एकजीव करून घेतलं म्हणजे पीठ आपलं मऊ असं छान असं म मळलं जातं आणि पीठ मस्त असं मऊ होतं. तर इथे तुम्ही पाहू शकता हे मी पीठ मळलेलं आहे आणि आता याला मी झाकून ठेवलेलं आहे, कारण हे पीठ आपलं कोरडं होतं म्हणून ते झाकून ठेवायचं आहे.
आता इथे आपण हे मोदक साच्यामध्ये करणार आहोत, त्यासाठी इथे मी हा मोदकाचा साचा घेतलेला आहे आणि त्याला मी हे तूप लावून घेतलेलं आहे. आता मी इथे साधारण एक पेढ्यापेक्षा थोडंसं जास्त असा गोळा घेतलेला आहे आणि तो ह्या हाताच्या साहाय्याने पुन्हा एकदा छान असा मी मळून घेतलेला आहे आणि तो तांदळाचं पीठाचा गोळा असा छान मऊ करून घेतलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता हा पिठाचा गोळा छान असा मऊ झालेला आहे आणि याला अंगठ्याच्या साहाय्याने मी मधोमध असं एक होल केलेला आहे आणि पुन्हा थोडीशी पारी केलेली आहे. आता हे जे पीठ घेतलेलं आहे ते आपल्याला व्यवस्थित असं या साच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. बोटाच्या साहाय्याने हे व्यवस्थित असं पीठ ह्या साच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि ह्या साच्यामध्ये बोटाच्या साहाय्याने हे पीठ सगळीकडे व्यवस्थित असं आपल्याला हे असं लावून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता मी अंगठा अंगठ्याच्या आणि बोटाच्या साहाय्याने हे पीठ व्यवस्थित असं सगळीकडे लावून घेत आहे. हे स पीठ सगळीकडे असं सारखंच लागलं पाहिजे आणि त्यामुळे हे छान असं बोटाच्या साहाय्यानेच ते सगळीकडे सारखं लागेल अशाच पद्धतीने हे लावून घ्यायचं आहे. आपण जे मध्ये होल केलं आहे त्यामुळे हे पीठ सगळीकडे व्यवस्थित असं लागतंच. आता यामध्ये आपण जे सारण बनवलेलं होतं तर ते सारण यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता हे सारण मी इथे आता हे घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्या मोदकाचा हा खालील भाग आपल्याला बंद करायचा आहे. त्यासाठी मी इथे हे पीठ घेतलेलं आहे, ते सुद्धा नंतर थोडा थोडंसं हाताच्या साहाय्याने मी थोडंसं मळून घेतलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे मी ह्या बोटाच्या साहाय्याने हे पीठ कसं लावलेलं आहे, जेणेकरून हा भाग आपल्या निघणार नाही आणि वरच्या मोदकाच्या पिठाला हा छान व्यवस्थित लागेल आणि आपण ज्यावेळेस मोदक उकडतो तर त्यावेळेस हे निघणार नाही. आता हा मोदक या साच्यामधला मी काढते, तर तुम्ही इथे पाहू शकता छान असा आपला हा मोदक एकदम सुंदर असा हा मोदक आपला तयार आहे. तुम्ही पाहू शकता इथं छान असा मोदक तयार आहे आणि आता ह्या खालच्या साईडने सुद्धा मोदकच्या पाहू शकता याला पीठ छान असं चिटकलेलं आहे. अशा प्रकारे मी आता हे सर्व मोदक असे ह्या साचे साच्याच्या साहाय्याने बनवून घेतलेले आहेत. आता हे मोदक आपण उकडून घेऊया. त्यासाठी इथे मी एक कढई ठेवली आहे आणि त्याच्यावरती मी हे मोदक पात्र ठेवलेलं आहे आणि त्या मोदक पात्रामध्ये मी बटर पेपर घेतलेला आहे, त्याला होलं पाडलेले आहेत आणि त्याला थोडंसं तूप लावून त्यामध्ये मोदक घालून एक पंधरा मिनिटासाठी मी हे वाफवायला ठेवलेलं आहे.
पंधरा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता सुंदर असे छान असे मोदक आपले वाफलेले आहेत आणि खूप सुंदर दिसतात हे मोदक. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे या गणपती बाप्पाला तुम तुम्ही हे उकडीचे मोदक पारी न करता किंवा कळ्या न पाडता साच्याच्या साहाय्याने अगदी सहज असे करू शकता. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ती मला नक्की कमेंट करून सांगा. मला सपोर्ट करण्यासाठी आणि आपल्या rigals pakkruti या चॅनलला पुढे नेण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. Thank you.